चोपडा तालुका ग्रामीण पोलीस स्टेशन. आम्ही नागपूरला जातो. आमचा मोर्चा आहे. आमच्या मागण्या आहे की आम्हाला कमीत कमी 50,000 रुपये मानधन, पेन्शन आणि विम्याचं कव्हरेज आणि रिटायरमेंटला आम्हाला हां, ठोस रक्कम मिळावी, वयोमर्यादा 65 व्हावी आमची, या मागण्या आहेत. आणि प्रवास भत्ता आम्ही जे पोलीस स्टेशन ये जा करतो, हां, मानधन आणि मानधन रेग्युलर दर महिन्याला मानधन रखडत होतं, 2 महिन्याने, 3 महिन्याने. कधी कधी प्रवास भत्ता पेंडिंग आहे आमचा. प्रवास भत्ता आमचा रेग्युलर मिळावा महिन्याच्या महिन्यात.
किती लोक जात आहे इथून?
आम्ही पूर्ण त्या तालुक्यातून 50 लोक आहेत. जिल्हा पूर्ण जिल्ह्यातून, पूर्ण तालुका म्हणजे जेवढे तालुके आहेत तेवढ्यातून प्रत्येक तालुक्यातले 50-50, 60-60 लोक जात आहेत. पूर्ण Maharashtra आतून लोक नागपूरला येत आहेत.
अच्छा.
नागपूरला 10 तारखेला आमचा मोर्चा आहे मागण्यांसाठी.
हो.